गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा अर्थात 12वीच्या परीक्षेला आजपासून सुरुवात. इचलकरंजी शहरात आज 12वीच्या पेपरला सुरुवात झाली. पहिला पेपर इंग्रजीचा होता. पेपर देण्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांची संपूर्ण तपासणी करून वर्गात पाठवलं जात होतं. त्यांच्याकडील मोबाईल बाहेरच ठेवण्यात आले होते. तसंच विद्यार्थ्यांना पेपर 11 वाजता देण्यात आला होता. विद्यार्थ्यांना भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि कॉलेज प्रशासनाच्या वतीनं गुलाब पुष्प देऊन कॉलेजमध्ये स्वागत करण्यात आलं आणि दिलखुलास मनमोकळेपणानं टेन्शनमुक्त पेपर लिहा असं आवाहनही केलं. 12वीचा पेपर म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आयुष्याचा एक महत्त्वाचा टप्पा असतो. त्यामुळे विद्यार्थ्यांना याचं टेन्शन असतं. पण शिक्षकांनी चांगल्या पद्धतीनं स्वागत केल्यामुळे विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं पेपर लिहिला असावा, तसंच कॉपीमुक्त पेपर द्यावा असं आवाहनही करण्यात आलं होतं. प्रत्येक शहरातल्या पेपर सेंटरवर भरारी पथकं ठेवण्यात आली होती. आज काही ठिकाणी भरारी पथकानं जाऊन तपासणी केली असता सगळ्या ठिकाणी कॉपीमुक्त पेपर दिसून आले. कुठंही कोणत्याही विद्यार्थ्यांनी कॉपी केल्याचं दिसून आलं नाही. त्यामुळं वर्गामध्ये शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. कोल्हापूर जिल्ह्यात कधीही कॉपी घेऊन मुलांनी पेपर लिहिलेला नाही. त्यामुळं कोल्हापूर इचलकरंजी शहर कॉपीमुक्त जिल्हा म्हणून ओळखला जातो. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी प्रत्येक पेपर सेंटरवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. शिक्षकांनीही विद्यार्थ्यांना चांगल्या सूचना केल्या. तसंच ASC college कन्या महाविद्यालय, Gangamai girls college, Govindrao college, Venkatesh महाविद्यालय आणि अन्य शहरातल्या कॉलेज सेंटरवर 12वीचे पेपर मोठ्या उत्साहात पार पडले. इचलकरंजी विभागात 11 परीक्षा केंद्र असून या ठिकाणी 9103 विद्यार्थ्यांची बैठक व्यवस्था करण्यात आली होती. यामध्ये the new high school junior college, girls high school and junior college, Shrimant Gangamai girls high school and junior college, Dattajirao Kadam कनिष्ठ महाविद्यालय, Shri Sambhajirao Mane junior college Rukadi, Hupari English school technical junior college, Annasaheb Dange महाविद्यालय Hatkanangale, Ichalkaranji high school and junior college, Balaji Vidyalaya, Tatyasaheb Musale Vidyalaya आणि Sharad science and commerce junior कॉलेजचा समावेश आहे.